जबर मारहाण करणाऱ्या आरोपीस गुंडाविरोधी पथकाने ठोकल्या बेड्या. दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी जमीर उल्ला नवाज अली खान व साक्षीदार यांना अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक येथे आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद, गुंडू सय्यद व इतर यांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी सळईने जबर मारहाण केली. म्हणून अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे अठरा दोन, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील आरोपी फरार आहेत. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरिता माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं होतं. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी दोन दिवस सतत अंबड पोलीस ठाणे व M I D C police Thane भागात गुन्ह्यातील पाहिजे आरोपींची माहिती काढून शोध घेतला असता दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी M I D C Ambad परिसरात गुन्ह्यातील मुख्य पाहिजे आरोपी मोहम्मद शमीम इमामुद्दीन सय्यद, वय पंचवीस वर्ष, राहणार अमोल किराणाजवळ, संजीवनगर, अंबड लिंक रोड, नाशिक हा असल्याची माहिती मिळाल्याने त्यास सापळा रचून शितापीने ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.